आजची जात्यावरची ओवी लेकीच्या आठवणीने व्याकुळ झालेली आहे. घरामध्ये नांदणाऱ्या सुना आता सासूबाईला म्हणतात, आत्या तुम्ही सासूबाई, तुम्ही पलंगावरी बसा, इळचा कामधंदा कौतिकानं पुसा. एवढा निवांतपणा मिळाला खरा, पण आता लेकीच्या आठवणीने तिचं मन मात्र व्याकुळ झालेलं आहे. लेक म्हणजे तिच्या काळजाचा ठेवा. आता तिला त्या लेकीची आठवण खूपच सतावताना दिसते आहे. पाहूया या जात्यावरच्या ओवीतून ती काय म्हणते. उचकी लागली उचकीला देते पाणी, गिरजा महिबाई हेतू केली कोण्या राणी. उचकी लागलीन उचकीला देते घोट, मैना मह्या बयानं तिथं काढली गोष्ट. उचकी लागली उचकीला खाते वाटी, गिरजा महिबया हेतू केला कोण्यासाठी. गुचकी लागली उचकीला खाते गुळ, गिरजा महिबाई हेतू केला कशामुळं. लेकीने आपली आठवण काढली की काय असे तिला वाटते, कारण तिला उचकी लागलेली आहे आणि लेकीच्या आठवणीने ती व्याकुळ झालेली या जात्यावरच्या ओवीमधून दिसते आहे. आपली लेक माहेरी यावी, तिचा छान पाहुणचार व्हावा, तिच्याशी मनातल्या चार गुजगोष्टी बोलाव्या, अशी या उचकीच्या मागे लपलेली आशा आपल्याला या ओवीतून दिसते.